जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पैलवान चंद्रहारदादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनर मैदानामध्ये फायनलमध्ये बकासूर आणि मथुर यांचं तास किती याची माहिती आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि दादा सरकार यांचा सर्जा तास क्रमांक एकमध्ये फायनलला पाहताना पाहायला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आणि माधव विटीकरांचा आदत किंग पुष्पराज फायनलला तास क्रमांक दोनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, बकासूर आणि मथुर बाजूबाजूलाच गाड्या लागल्या आहेत, त्यामुळे नक्कीच फायनलला जबरदस्तरित्या लढत पाहायला मिळणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.